नंदिनी. पावसाळा निम्म्यावर आला तरी अडेवाडीत पावसाचा एक थेंब पडला नव्हता. आभाळ यायचे आणि तोंड दाखवून निघून जायचे. मंदिरात देवाला अभिषेक घातला. यज्ञाचं आयोजन केलं, बकरा कापला, पण पाऊस काही पडेना. कोणीतरी सीताराम अप्पांना बोलवा. त्यांच्या नंदी बैलाला विचारू आपण, पाऊस पडणार हाय का नाय. ग्रामसभेत भास्करमामांनी सुचवलं. व्हय व्हय, मागच्या वेळेस त्या फावड्याची म्हातारी आजारी होती तवा नंदीला विचारलं होतं, म्हातारी बरी होणार का म्हणून. नंदीने हो म्हणून मान हलवली आणि म्हातारी पुढच्या दोनच दिवसात बरी झाली. उस्मान, व्हय व्हय, बोलवा नंदीला. गावकऱ्यांनी उस्मान आणि भास्करमामांच्या सुरात सूर मिळवला. बाल्या, बाल्याच हाय व्हय? व्हय की. बाल्या, ए बाल्या. सीताराम आप्पांचा मुलगा तिथेच बाजूला असलेल्या वडाच्या झाडाखाली दारू पिऊन पडला होता. पांडू न्हावीने त्याला बघितलं आणि उठवायचा प्रयत्न करू लागला. बाल्या इथंच हाय व्हय? उठवा त्याला आणि पाठवा त्याच्या बाला आणि बैलाला आणायला. सरपंचांनी आदेश सोडला. बाल्या, ए बालाजी, उठ की. भास्करमामांनी आवाज दिला. पण बाल्या काही उठायचं नाव घेईना. असा नाय उठायचा ह्यो. बाल्या, हे घे 100 मिली. मारणार का? दारू? दारू? पांडू न्हाव्याच्या तोंडून दारू हा शब्द ऐकताच बाल्या खाडकन जागा झाला. कुठाय दारू? वेअर is दारू? उगीच बोलता खोटं आणि उठवता. नॉनसेन्स. बाल्या, ए भुसनाळ्या, देतो दारू, आधी पळत पळत घरी जायचं आणि तुझ्या बापाला आणि नंदी बैलाला घेऊन 5 मिनिटात इथं हजर व्हायचं. सरपंच म्हणाले. दारू पाहिजे व्हय? मग पळ लवकर घराकडं. भास्करमामांनी बाल्याला दारूचं आमिष दाखवून घरी पाठवलं. बाल्या घरी जाऊन बघतो तर सीताराम आप्पा दारातच दारू पिऊन पडले होते. या, काय नशीब हाय माझं. पोरगं गावात कुठं बी दारू पिऊन पडतंय आणि नवरा दारात. आईने बाल्याचं स्वागत केलं. Shut up. गिऱ्हाईक आणायला गेलोतो. आप्पा, ए आप्पा, उठ, गिऱ्हाईक आणलंय. आप्पा, गुड मॉर्निंग. बराच वेळ प्रयत्न करूनही आप्पा उठायचं नाव घेत नव्हते. आप्पा, दारू पिणार का? वडणार का 20ची? जसा पोरगा तसा बाप. दारूचं नाव ऐकताच सीतारामआप्पा जागे झाले. कुठाय दारू? तुझी आई पादली मडक्यात. चेष्टा करतोय व्हय माझी? चेष्टा नाय आप्पा. सरपंचांनी बोलवलंय बैलाला घेऊन. तिथं आल्यावर दारू देतो म्हणालेत, आई शप्पथ. बाल्यानी दोन्ही हाताच्या दोन बोटांनी स्वतःचा गळा पकडत शपथ खाल्ली. बाल्याला आणि सरपंचांना चार शिव्या हासडत आप्पा उठले. त्यांनी नंदी बैलाचा कासरा सोडला. बाल्या आणि आप्पा नंदीला घेऊन ग्रामसभेकडे निघाले. आयला, कळतच नाहीये. अप्पा आणि बाल्या नंदीला घेऊन यायल्यात का नंदी त्या दोघांना? उस्मान समोरून अडखळत येणाऱ्या बाल्या आणि अप्पांना बघून म्हणाला. त्या दोघांना बघून इतर गावकरी पण हसू लागले.
असणारच. दोघं नंदीला धरून चालत होते. अप्पा तोल जाऊन डावीकडे जायचे. नंदी त्यांना ओढत ओढत मध्यभागी घेऊन यायचा. मग बाल्या तोल जाऊन उजवीकडे जायचा. नंदी त्याला ओढत ओढत मध्यभागी आणायचा. हे चालूच होतं. अखेर कसंबसं ते ग्रामसभेपर्यंत पोचले. कसं का येईना पोचले हे नशीब. भास्करमामा: हम्म, चला पटकन विचारा नंदीला आणि बघा काय म्हणतंय. सरपंच: सांग नंदीदेवा सांग. सरपंच दारू पाजतील का? बाल्याने हे विचारताच सरपंचांनी त्याच्या पाठीत जोरात बुक्की मारली. तुझ्या आयला तुझ्या, तुला हे विचारायला सांगितलं व्हय रे? पाऊस पडणार काय इचार ह्या आठवड्यात. सरपंच: आता मला काय माहीत, इचारतो. No problem. नंदीदेवा, नंदीदेवा, सांग ह्या आठवड्यात पाऊस पडणार काय? बाल्याने हे विचारताच नंदींनी होकारार्थी मान हलवली. आणि गावकरी खुश झाले. चला, एक नंबर काम झालं. आता जरा बरं वाटतंय. सरपंचांनी बाल्याच्या हातात 50 रुपये टेकवले. ओन्ली 50? तीन जणांची मजुरी फक्त 50? बाल्या: तीन? तिसरा कोण? भास्करमामा: मी, अप्पा आणि नंदी. बाल्या: तू प्रश्न इचारलास? नंदीनी मान हलवली. अप्पांनी काय केलं? सरपंच म्हणाले, जाऊ द्या सोडा. तुमच्या खात्यावर मांडतो. जमलं तवा द्या. एवढं बोलून बाल्या तिथून निघाला. अप्पा बैलाला घेऊन त्याच्यामागे चालू लागले. अर्थातच तोल सांभाळत. हे बेणं मार खातंय एक दिवस, बद्द्या मार. सरपंच चिडले होते. जाऊ द्या ओ सरपंच, बेवड्याचं काय घ्यायचं मनावर. ह्या आठवड्यात पाऊस पडणार हाय हे जास्त महत्त्वाचं. भास्करमामा: नंदीचं म्हणणं खरं ठरलं. त्या आठवड्यात अडगेवाडीत पाऊस पडला. खुश होऊन सरपंचांनी सीताराम अप्पांना आणखीन 100 रुपये दिले. गावात पाऊस पडलाय, मग माझा ग्लास का सुक्का हाय? ए बाल्या, वत की दारू. सीतारामआप्पा आणि बाल्या गुथ्यावरच दारू पीत बसले होते. बाल्यानी बाटली उचलली आणि दोघांच्या ग्लासात थोडी थोडी ओतली. आप्पा, एक सांग, प्रश्न मी इचारला. नंदीनी मान हलवली. तुम्ही काय केलं? What to do? चकण्याला ठेवलेलं लिंबाचं लोणचं चाटत बाल्या म्हणाला. तुला न्हाय कळायचं ते. तू कसं तुझ्या बायकोच्या मनाप्रमाणे वागतो, तसाच हा नंदी पण माझ्याप्रमाणे वागतो. आप्पा, आपण नसतो घाबरत बायकोला. आप्पा: घरात आपला शब्द म्हणजे शेवटचा शब्द. नॉनसेन्स. काय बाबुराव? काय एकटाच बसलास पीत? ये ना इकडं. बाल्याची नजर एका कोपऱ्यात दारू पीत बसलेल्या बाबुराववर गेली.
अई बाब्या, ये ना, बस आमच्याबरोबर. ये रे, न्हाय सांगत तुझ्या बाला. आप्पांनी बोलावल्यावर बाबूराव त्यांच्या बाकावर येऊन बसला. आयुष्य झाट झालंय बघा आप्पा. बाबूराव ग्लासात टँगो ओतत म्हणाला. काय रे बाब्या, काय झालं? गुत्त्यावर उधारी लय झाली का काय? आप्पांनी बाबूरावांच्या खांद्यावर हात ठेवत विचारलं. बायकोला दिवस गेलेत. बाबूराव. अरे वा, एक नंबर भावा, एक नंबर. बाल्यानी अभिनंदन करण्यासाठी हात पुढे केला. मनात नसतानाही बाबूरावांनी हात मिळवला. ह्याची दुसरी बायको चौथ्यांदा पोटुशी झाली. न्हायतर तू. आप्पा. न्हायतर मी म्हणजे? मला व्हा म्हणता का पोटुशी आता? बाल्या, फुकणीच्या 4 वर्षं झाले तुझ्या लग्नाला. अजून पाळणा हलला न्हाय घरात. आप्पांनी बाल्याच्या डोक्यात एक चापट हाणली. बाल्या काहीच बोलला नाही. च्यायला! पहिलीला मुलगा होईना म्हणून दुसरं लग्न केलं तर तिलाही तीन मुलीच झाल्या. आता चौथ्यांदा दिवस गेलेत. ह्यावेळी पण मुलगी झाली तर? बाबूरावांनी रागाच्या भरात अख्खा ग्लास घशात मोकळा केला. काय करणार लेका पोरगं घेऊन? पोरगं आमच्या बाल्यासारखं निघालं तर? त्यापेक्षा देव देतंय ते गोड मानून घ्यायचं. आप्पांनी बाबूची समजूत घालायचा प्रयत्न केला. तुम्ही बी काय इशय घेऊन बसलात राव. पाऊस पडलाय राव गावात. खुश व्हा अन प्या की दारू. बाल्या सगळ्यांच्या ग्लासात थोडी थोडी दारू ओतत म्हणाला. ते तिघे त्या रात्री मनसोक्त दारू प्यायले. नमस्कार, मी नंदी, अप्पांचा नंदी बैल. ओळखलं? त्या रात्री मी अप्पा आणि बाल्याबरोबरच होतो. त्या रात्री अप्पा, बाल्या आणि त्यांचा एक मित्र भरपूर प्यायले. तिथून निघताना मी बाल्याबरोबरच चालत होतो आणि अप्पा आमच्या पुढे चालत होते. बाल्याचा चालता चालता तोल जात होता, पण त्याने मला धरलं असल्यामुळे मी त्याचा तोल जाताच त्याला सावरत होतो. पण पुढे अप्पांना सांभाळणारं कोणीच नव्हतं. निम्मं अंतर पार झालं असेल, अप्पांचा तोल गेला आणि त्यांचं डोकं एका दगडावर आपटलं. बराच मार लागला. त्यांच्या डोक्यातून रक्त वाहू लागलं. बाल्यानी त्यांना कसंबसं माझ्या पाठीवर टाकलं आणि त्यांना घरी घेऊन आला. वैद्यांना बोलावलं, उपचार सुरू झाले. आज त्या घटनेला 7 दिवस झाले, पण अप्पांना अजून शुद्ध आली नाही. आज दुपारचीच गोष्ट. काय करावं कळेना. आठवडा झाला, अजून बी ह्यांना शुद्ध न्हाय. बाल्या. हत्तीच्या आयला, आपल्या डोक्यात कसं काय आलं नाही हे? मध्येच भास्करमामा म्हणाले. काय हो, काय झालं?
इक्बाल, नंदी बैलाला इचारूया की आप्पा कधी बरे होणार हायत म्हणून. भास्करमामा, व्हय व्हय. तिथं जमलेल्या सर्वांनी भास्करमामाच्या सुरात सूर मिळवला. व्हय की, डोक्यातच नाही आलं आपल्या हे. बाल्या, चाल बाहेर, इचारू नंदीला. सरपंच म्हणाले. सर्व गावकरी उठून बाहेर गोठ्याकडे आले. नंदीदेवा, नंदीदेवा, सांग बाबा, आप्पा शुद्धीत येतील का? बाल्या, आज ना उद्या ही मंडळी माझ्याकडे येऊन मला आप्पांबद्दल विचारणारच, हे मला माहीत होतं. बाल्यानी मला तीन-चार वेळा विचारलं, पण मी काहीच बोललो नाही. मला नव्हतं माहीत आप्पा शुद्धीवर येणार का नाही. येणार नाही म्हणालो असतो तर त्यांचा हिरमोड झाला असता. शुद्धीवर येणार म्हणालो असतो आणि आप्पा शुद्धीवर आले नसते तर मी खोटा पडलो असतो. आणि खोटा पडण्यापेक्षा मला त्यांना खोटी आशा दाखवायची नव्हती. मी काहीच बोललो नाही. मी काहीच बोलेना म्हटल्यावर बाल्याला राग आला. त्याने जवळ पडलेलं दांडगं उचललं आणि मला बदडायला सुरुवात केली. मी गप्प मार खात राहिलो. भास्करमामांनी बाल्याला अडवलं आणि त्याच्या हातातून दांडगं काढून घेतलं. त्या बिचाऱ्या जीवाला कशाला मारतोयस? आप्पा असल्याशिवाय हा कधी काही बोललाय काय? सोड त्याला. आपण अप्पांना तालुक्याच्या दवाखान्यात टाकू. होतील बरे. भास्करमामा. भास्करमामांचं बरोबर होतं. आप्पा आल्याशिवाय मी काहीच बोलत नव्हतो. बोलू शकत नव्हतो. मला काय माहीत गावात पाऊस कधी पडणार? पक्या पास होणार का न्हाय? फावड्याची म्हातारी बरी होणार का न्हाय? हो म्हणायचं असेल तेव्हा आप्पा माझी दावण खालच्या बाजूला ओढायचे. माझी मान खाली जायची. लोकांना वाटायचं मी हो म्हणालो. नाही म्हणायचं असेल तेव्हा दावण हळूच उजव्या किंवा डाव्या बाजूला ओढायचे. लोकांना वाटायचं नाही म्हणालो. बरं झालं आपण तुझ्या बाला तालुक्याच्या दवाखान्यात टाकलं. हिथं ह्याचं काही खरं नव्हतं बघ. ह्यांना काही झालं असतं तर माझं कसं काय झालं असतं रे? मी कोणाकडे बघून जगले असते रे? बाल्याच्या आईनी हंबरडा फोडला. कशाला रडती उगीच आता? झालेत नव्हं बरे आप्पा आता. बस गप. बाल्या आईवर खेकसला. आई गप्प झाली. बाल्या, ए बाल्या, पाज ना जरा असली तर. आप्पांनी बाल्याला दारू मागितली. दारू पाहिजे बघ मुडद्याला. मरणाच्या दारातून परत आला तरी मस्ती जात्या का बघ म्हाताऱ्याची. बाल्याच्या आईनी रागाच्या भरात लाटणं उचललं आणि आप्पाच्या दिशेने फेकत. नशीब तिचा नेम चुकला. लाटणं भिंतीवर आपटून बाल्याच्या डोक्यात पडलं. ए आई, अक्कल हाय का तुला? आत्ताच स्मशानाच्या दारातनं आणलाय म्हाताऱ्याला. परत पाठवती की काय? ऑफ होईल ना म्हातारं. बाल्या, च्यायला, तुझ्या नवऱ्याला हाणती व्हय?
देऊ का ठेवून एक कानाखाली? आप्पांनी तेच लाटणं पुन्हा बाल्याच्या आईवर उगारलं. अप्पा, शांत व्हा बघा तुम्ही. घ्या, औषध प्या. बाल्यानी औषधाची बाटली पुढे केली. अजिबात पिणार न्हाय औषध. अप्पांनी नकार दिला. प्या ओ अप्पा, बरं वाटल तुम्हाला. बाल्यानी बाटलीचं टोपण उघडलं आणि अप्पाच्या नाकासमोर बाटली धरली. दारूचा वास येताच अप्पांनी बाटली तोंडाला लावली आणि एका मिनिटात मोकळी केली. आत्ता जरा बरं वाटतंय बघ. बाल्याकडे बघत अप्पांनी डोळा मारला. अप्पा बरे होऊन महिना उलटला. पण अप्पांना मनासारखं गिऱ्हाईक भेटत नव्हतं. तसं म्हणायला ते रोज गावातून नंदी घेऊन फिरायचे. कधी कोणी 2-3 रुपये द्यायचे तर कधी नंदीला भाकरी खाऊ घालायचं. परीक्षा पास होणार का? गोरी बायको भेटणार का? अशा फालतू प्रश्नांचे फार फार तर 10 रुपये मिळायचे. पण तेवढ्यात कुठे भागतंय? एखादं मोठं गिऱ्हाईक मिळावं म्हणून अप्पा वाट बघत होते. आणि शेवटी तो दिवस आला. अप्पा, ए अप्पा. भास्करमामा दारात उभे राहून अप्पांना बोलवत होते. काय रे भास्कर? आज कधी नव्हे ते अप्पा शुद्धीत होते. चल तुझ्या नंदीला घेऊन बाबुरावांच्या घरी जायचंय. भास्करमामा. काय रे, काय झालं? बाबुरावाने नंदी-बैल घेऊन आपल्याला का बोलावलं असेल याचा अप्पांना अंदाज होता. त्यांनी उगीच औपचारिकता म्हणून विचारलं. ते मला नाय माहीत. त्याने निरोप द्यायला सांगितला, मी दिला. भास्करमामा. तू हो पुढे, मी येतो. अप्पा गोट्याकडे वळत म्हणाले. मी चाललोय सरपंचाच्या घरी. तू ये जाऊन. एवढं बोलून भास्करमामा निघाले. चला, बरं झालं. बऱ्याच दिवसांनी आज चांगलं गिऱ्हाईक मिळालं. दारूची जुळणी झाली. मनातल्या मनात म्हणत अप्पांनी नंदीचा कासरा सोडला आणि त्याला घेऊन बाबुरावाच्या दिशेने निघाले. काय रे बाब्या, काय झालं? अप्पांनी बाबुरावाला विचारलं. तुम्हाला तर सगळंच माहिती हाय अप्पा. आधीच तीन पोरी ह्या दुसऱ्या बायकोपासून, आता परत चौथ्यांदा पोरगी झाली तर? तुम्ही इचारा की तुमच्या नंदीला, पोरगी होणार का पोरगा? बाबुराव म्हणाला. ते इचारतो, पण मला एक सांग, पोरगी झाली तर काय करणार? अप्पांना राहावलं नाही. पाडायची आणि काय? बाबुराव ठामपणे म्हणाला. हे ऐकून मला धक्काच बसला. आज माझ्या फक्त हो किंवा नाही म्हणण्यावर एक निष्पाप जीव जगणार का मरणार हे ठरणार होतं. मला घाम फुटला. काय करावं हे सुचेना. उगाच आपण नंदीबैलाच्या जातीला जन्माला आलो असं वाटू लागलं. एका क्षणापुरतं वाटलं, आपण इथून पळत जावं आणि या संकटातून मुक्त व्हावं. मी काही करणार इतक्यात सांग नंदीदेवा, बाबुरावाला यावेळी पोरगा होणार का? हा प्रश्न विचारताना अप्पांनी माझी दावण उजवीकडे ओढली होती. म्हणजे मला नाही म्हणायचं होतं. पण अप्पांनी असं का केलं असेल?
पोरगं होणार असं मी म्हणालो असतो तर बाबुराव खूश झाला असता. त्याने अप्पांना भरपूर पैसे दिले असते. नाही म्हणून अप्पांना काय मिळणार? अप्पा आणि बाबुराव रोज गुत्त्यावर बसतात. आज जर मी म्हणालो मुलगा होणार आणि उद्या मुलगी झाली तर आपली फसवणूक केली म्हणून बाबुराव रोज अप्पांना ऐकवणार असा विचार अप्पांनी केला असेल. मला मान उजवीकडे आणि मग डावीकडे हलवायची होती. अप्पांनी सांगितल्याप्रमाणे मला नाही म्हणायचं होतं. अप्पांनी वाट बघून आणखी एकदा उजवीकडे हिसका दिला. मी मान खाली घातली. हो. मी हो म्हणालो. पोरगा होणार म्हणालो आणि बाबुराव जागेवर उथळला. त्याने पटकन खिशातून हाताला लागतील तेवढ्या नोटा काढून अप्पांच्या हातात ठेवल्या. पण अप्पांचं लक्ष त्या नोटांकडे नव्हतं. ते आ वासून माझ्याकडे बघत होते. त्यादिवशी पहिल्यांदा मी त्यांनी सांगितलेलं ऐकलं नव्हतं. ते मला घेऊन घरी परतले. काही महिन्यांनी बाबुरावाला मुलगी झाली. बाबुरावाचा राग अनावर झाला. अंधार पडताच त्याने मुलीला उचललं आणि गावाच्या वेशीच्या बाहेर टाकून दिलं. आयुष्यात पहिल्यांदा त्या रात्री बाल्या दारूच्या नावाने नाही तर एका तान्हुल्या बाळाच्या रडण्याच्या आवाजाने उठला. त्याने तिला घरी आणलं आणि स्वतःची पोर म्हणून वाढवलं. कसा का होईना बाल्याच्या घरातला पाळणा हलला. त्या मुलीचं नाव अप्पांनी ठेवलं नंदिनी.